हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी तुरीची आणि मुगाची डाळ छान मस्त शिजून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही डाळ काय करायची, छान फेटून घ्यायची बघा अशा पद्धतीने. मस्त डाळ शिजलेली आहे आपली. तर चमच्याने आपण आता फेटून घेऊया. मैत्रिणींनो, अगदी 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि झटपट होणार आहे. पाहू शकता छान मस्त डाळ आपली फेटून झालेली आहे. आता ही डाळ साईडला ठेवायची आपल्याला आणि ते साहित्य मी दाखवते तुम्हाला. पाहू शकता लसूण मी चिरून घेतलेला आहे छान बारीक, त्याचबरोबर मिरच्या 2 मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतला आहे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला गॅस पेटून घ्यायचा आहे आता. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा, व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. तर कढई ठेवून घेतलेली आहे आपण आता गॅसवर आणि कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करून घ्या. मी इथे एक पळी तेल टाकून घेतलेले आहे आणि तेल आपलं गरम झाल्याच्यानंतर आपल्याला इथे जिरी मोहरी टाकून घ्यायची बघा, 1 चमचा जिरी मोहरी छान तडतडल्याच्या नंतर आपल्याला इथे कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायच्यात. त्यानंतर इथे मी लसूण टाकून घेणार आहे. लसूण छान बारीक चिरून घेतलेला तो टाकून दिला आहे. 2 मिरच्या कापून घेतलेल्या त्या टाकून दिलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या मिरच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे नसेल तर 1-2 मिरच्या तुम्ही वाढवू शकता. तर हे छान आपल्याला तेलावर परतून घ्यायच्यात मिरच्या आणि लसूण, पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची बघा तेलावर. हे छान परतल्याच्या नंतर आपल्याला इथे 1 चमचा हळद टाकून घ्यायची बघा. हळद पण तेलावर छान परतून घ्यायची. हळद छान परतून झाल्याच्या नंतर त्यानंतर आपल्याला इथे मी छान डाळ फेटून घेतलेली ती टाकून द्यायची बघा आणि छान मिक्स करून घ्यायचे. पाणी आपल्याला जेवढं लागतं तेवढी डाळ पातळ घट्ट करायची तुम्हाला, त्याप्रमाणे पाणी तुम्ही इथे टाकू शकता.
जास्त घट्ट पण मैत्रिणींनो डाळ चांगली नाही लागत, जरा पातळ असली की भातासोबत छान लागते. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर डाळ परत एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायची. आणि डाळीला आपले छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. तर पाहू शकता मैत्रिणींनो, डाळीला आपल्या उकळी आलेली आहे. तर डाळ परत एकदा छान मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. आपण पहिले पण तेलावर टाकून घेतलेली आणि आता डाळ झाल्याच्यानंतर परत एकदा टाकायची कोथिंबीर, म्हणजे डाळ दिसायला पण खूप छान दिसते आणि खायला पण टेस्टी लागते. तर छान आपली ही डाळीची रेसिपी झालेली आहे मैत्रिणींनो. ही डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा मला. छान छान कमेंट करा आणि आवडल्या रेसिपी तुम्हाला ही डाळीची तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. पाहू शकता छान मस्त ही डाळीला उकळी आलेली आहे. तर तुम्ही एकदा नक्कीच ही डाळ ट्राय करून बघा एकदा. सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी आहे, बिलकुल पण टाईम लागत नाही. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.